नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असे कोबीचे मंचुरीयन बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हा पहा, आता मी हा कोबी घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे चांगला. आता आपण हा कट करणार आहोत. याचे दोन भाग करून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सुरीने बारीक चिरता येत असेल तर तुम्ही कापून घेतला तरी चालणार आहे सुरीने. हे पहा, आता मी कोबी किसून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये बाकी साहित्य टाकणार आहोत. आता मी इथे 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हे टाकणार आहोत आपण. त्यानंतर 1 वाटी मैदा, त्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर हे पहा, मी इथे मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे, ती टाकणार आहोत. त्यानंतर मी सोया सॉस घेतलेला आहे 2 चमचे, तो टाकणार आहोत आपण. त्यानंतर आपण चवीसाठी मीठ टाकणार आहोत आणि मी इथे फूड कलर घेतलेला आहे. हा तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, नसेल घ्यायचा तर नाही घेतला तरी काहीच हरकत नाही, तो मी घेते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण कोबी आपण धुवून घेतलेली असते आधीच, कापायच्या आधी, आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आधीच आपल्याला पाणी वगैरे काही घ्यायचं नाही आहे. हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कॉर्नफ्लोअर आणि मैदा तुम्ही ह्या कधी कधी जास्त पण लागू शकतो किंवा कमी पण लागू शकतो. आपलं हे बॅटर कसं होते त्याप्रमाणे आपल्याला कॉर्नफ्लोअर घ्यावं लागतं. जर हे बॅटर पातळ झालं तर थोडंसं कॉर्नफ्लोअर आपल्याला घ्यायला लागतं. हे पहा, मी आता हे बॅटर कालवून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये आणखीन थोडासा कॉर्नफ्लोअर टाकणार आहे. अर्ध्यापेक्षा कमी घेतलेला आहे मी. आणि मी थोडासा चिली सॉस घेतलेला आहे, 1-2 चमचे, तो पण टाकते. मी मगाशी टाकायला विसरले. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा नसेल तर नाही टाकलात तरी काहीच हरकत नाही. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला पाण्याची अजिबात गरज नाही लागत. आपण जसं हे बॅटर मळून घेतो ना तसं तसं कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी अजिबात घ्यायचं नाही. त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लोअर पुन्हा घेतलं. हे पहा, आता आपलं बॅटर मस्त कालवून झालेलं आहे. आपल्याला याप्रमाणे असं बॅटर पाहिजे. आपल्याला हे असे भजी टाकतो ना तसे टाकायचे असतात. हे पहा, म्हणजे आपलं बॅटर आता हे तयार झालेलं आहे. आपल्याला हे असं टाकता येते. म्हणजे आता आपण तळायला घेणार आहोत. हे पहा, मी आता हे बॅटर दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे पहा, मी हाताला थोडं पाणी लावले आणि हा असा एवढा गोळा घेतलेला हातात. आणि आता आपल्याला हे असं थोडं थोडं टाकायचं आहे. तुम्ही एक एक भजीसारखं टाकलं तरी काहीच हरकत नाही. असेच सर्व आता आपण तळून घेणार आहोत. आता आपण बघणार आहोत, लगेच हलवायला नाही जायचं. आणि आपल्याला गॅस फास्ट पण नाही ठेवायचा, थोडा नंतर टाकल्यानंतर मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आतपर्यंत आपला कोबी शिजेल. आणि आपल्याला घाई पण नाही करायची, आपले मंचुरीयन मस्त कुरकुरीत करायचे आहेत. आता आपल्याला पलटी करायची आहे.
मंचुरियनला आपला मस्त कलर आलेला आहे. अगदी गाड्यावर मिळते ना तशीच. आणखीन एक 2-3 मिनिट आपण ठेवणार आहोत चांगला क्रिस्पी येण्यासाठी. हे आपले आता तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. पुन्हा आपण टाकणार आहोत. हे पण असेच आपण तळून घेणार आहोत. आपण टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि नंतर पुन्हा वाढवायचा आहे, म्हणजे आत परत आपला कोबी मस्त शिजेल आणि कुरकुरीत पण होते. हे पहा, हे पण आपले मंचुरीयन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण सर्व आता तळून घेणार आहोत. आपले मंचुरीयन असे मस्त तयार झालेले आहेत. आवाज बघताय तुम्ही कसा येतो. आपले मस्त कुरकुरीत असे मंचुरीयन झालेले आहेत. हे पहा, आपले मस्त कुरकुरीत असे मंचुरीयन झालेले आहेत. मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि मस्तच कुरकुरीत असे मंचुरीयन झालेले आहेत. आणि त्यासोबत आपली शेजवान चटणी मस्त झालेले आहेत. अगदी गाडीवर मिळतात ती त्याप्रमाणे. तुम्हाला मी दाखवते एक. हा पहा, आवाज येतोय ना तुम्हाला? मस्त कुरकुरीत झालेले आहेत हे. आतपर्यंत मस्त कोबी शिजलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.